आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
माझे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आज जी दुपारी जी पोस्ट टाकली होती की बाबा मुख्यमंत्र्याला मी माझं निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन मी वाचलं की निवेदनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांचं नाव होतं, असायलाच पाहिजे कारण की सोमनाथ सूर्यवंशी या लढ्यामध्ये शहीद झालेला आहे. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हे सुद्धा विसरू नये की हे आंदोलन ज्यांनी नेतृत्व केलेलं आहे, लोकनेते विजय वाकोडे माझे वडील, त्यांचंसुद्धा या आंदोलनाच्या दरम्यान मृत्यू झालेला आहे. शेवटचं भाषण त्यांच्यासोबत झालेलं होतं आणि त्यात किती ताणतणाव होता ते त्यांनासुद्धा माहिती आहे. आणि फक्त माझे वडील वंचितचे नव्हते म्हणून त्यांनी माझ्या वडिलाचं नाव त्यांच्यात टाकलं नाही का, असा मला त्यांचा प्रश्न आहे. मी खूप दुःखी आहे साहेब, कारण की माझ्या वडिलांचं जे मी काम बघतो 40 वर्षापासून, शोषित पीडित लोकांसाठी रस्त्यावर उतरून निस्वार्थीपणे काम केले. माझ्या घराचं आज घरसुद्धा माझ्या नावावर नाही, वडिलाच्या नावावर नाही, काहीच नाही आमच्याकडं, शून्य आहेत आम्ही, शून्य. आणि आमच्या वडिलाचं नावसुद्धा बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या निवेदनामध्ये घेत नाहीत, का घेत नाहीत हा प्रश्न माझा त्यांना आहे. आणि मी आज पोस्ट टाकली कशामुळे की मला खूप वाईट वाटलं की बाबा माझ्या वडिलांना जे काम केलेलं आहे, नसतील ते वंचितमध्ये, पण वंचित नसले जरी ते राजगृहाशी कनेक्टेड आहेत, माननीय आनंदराज आंबेडकर साहेबासोबत ते आहेत. आणि जेव्हा प्रकाश आंबेडकर एखादं निवेदन CMला देतात तर त्यांनी हे टाकायला पाहिजे की विजय वाकोडे यांच्या परिवाराचं सुद्धा पुनर्वसन करा, त्यांचा मृत्यू झालाच त्याच्या कारणामुळं की ते आंदोलनामध्ये आले. आंदोलनामध्ये ते येत नव्हते, ते हैदराबादला जायचं कारण होतं. पण मी वडिलांनी सुद्धा सांगितलं की मी जर हैदराबादला गेलो तर आंदोलन चिघळत. आणि या परभणीच्या सगळ्या लोकांना माहीत आहे की परभणीमध्ये जर आंदोलन शांत करायचं असेल तर विजय वाकोडेशिवाय कोणी करू शकत नाही. ह्याच मला हे राग, माझा राग नाही माझ्या मनात वाटलं बाबा, वाईट वाटलं मला की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्या वडिलाचं नाव त्याच्यात टाकायचं असतं, असं माझी भावना होती. कारण की महाराष्ट्रातले देशातले नेते आज घरी आले, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की बाबा आम्ही आमच्या परीनं विजय वाकोडेच्या परिवाराचं पुनर्वसन करण्याचं काम करू. मग माझे बाळासाहेब आंबेडकर तर माझ्या घरातले असल्यासारखे आहेत ना, आम्ही राजगृहासाठी काम करतो ना, मग राजगृहातले माझे नेते आमच्या वडिलाचं नाव का घेत नाहीत? त्याच्यामुळे मला खूप राग नाही साहेब, वाईट वाटतंय की बाबा ज्या माणसानं सगळं आयुष्य चळवळीसाठी घातलंय त्याच्यासाठी तुम्ही त्याचं नावसुद्धा घेत नाही, त्याचं वाईट वाटलं मला. मी पोस्ट टाकली साहेब. 10 ते 12 दिवस झालेले आहेत माझ्या वडिलाला जाऊन. या परभणीमध्ये वडिलांनी काम जे केलेलं आहे परभणीपुरतं नाही, जिल्ह्यापुरतं आहे, मराठवाड्यापुरतं आहे, अनेक लोकांसाठी कामं केलेत त्यांनी, अधिकाऱ्यासाठी केलेत, कर्मचाऱ्यासाठी केलेत. पण आज असं झालं आहे की कर्मचारी तुम्ही मीटिंग बोलवली तर कर्मचारी येईना झाला आहे आणि कुठं ताळमेळ राहिला नाही नेत्यामध्ये आणि कर्मचाऱ्यामध्ये.
सगळ्याच कर्मचाऱ्यासाठी माझ्या वडिलाचं कुठं ना कुठं योगदान आहे, त्यांनी विसरू नये. आणि आज मला फोन लावावं लागते, 10 फोन लावालो, आमचे नेते कॉर्डिनेशन करत नाहीत, कुठंच कॉर्डिनेशन होत नाही आणि काहीच मदत सर मला आजपर्यंत होत नाही आहे. आदरणीय भीमराव हत्तीअंबीरे साहेबांना माझं अकाउंट काढून दिलेलं आहे, त्यांनी ते अमाऊंट काहीतरी टाकली त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर कुठंच काही काही होईना त्याच्यामध्ये अकाउंटमध्ये. नेत्याला विसरू नका.
असं आव्हान
मदतीचं आव्हान केलेलं आहे सर, पण मदत जशी व्हायला पाहिजे तशी मदत होत नाही. आता वडिलाला ओळखत नाही असे लोक नाहीत, त्यांचं काम तुम्हाला माहिती आहे, 40 वर्षापासून ते काम करतात. मग आज आम्हाला 4-4 मिटिंगा कशामुळे बोलावं लागतात हे मला ह्या लोकांना विचारायचं.
बैठक झाली नाही अजून, बोलवण्यात आली होती.
बैठक झालीच नाही, होत नाही. बरं, बैठक होत नाही कारण बैठकीची गरज काय तुम्हाला माहिती आहे ना, वाकोडे साहेबाच
बरं, नाही, समन्वय साधण्यासाठीच्या बैठकीचं
होतच नाही बैठक. कारण काय व्हायला इथं नेत्यांमध्ये आणि या कर्मचाऱ्यामध्ये कुठंच काही संबंध लागेना. त्या जे वडील वारले त्याच्यानंतर 2-3 दिवस सगळं नेते पुढे पुढे आले, सगळे पुढे पुढे आले, आम्ही असं करू आम्ही तसं करू. पण आता नंतर जर शांत 10 दिवस झाले, आज काहीच नाही. आज माझं घर उघडं पडलेलं आहे, आज मी कसं करायचं मला प्रश्न पडलेला आहे सगळ्यात मोठा, मी कुठं जाऊ?
आपण सुद्धा पूर्ण वेळ चळवळीत काम करता.
पूर्ण वेळ चळवळीत काम करतो मी. मला उद्योगच काय आहे, चळवळीमध्ये काम करणारा माणूस मी आहे. वडिलाच्या कामामुळं आज वडील 4 वर्षापासून या प्रस्थापितासोबत खेळत होते, त्याच्यामुळं मला कामही कोण दिलं नाही आजपर्यंत. माझ्याकडे 15 लाखाचं लायसन आहे, पण कोणीच मला काम दिलं नाही सर.
आता विविध पक्ष संघटनेच्या वतीने सुद्धा आश्वासन केलेले आहे.
आश्वासन दिलेले आहेत. आदरणीय अजित पवार साहेब आले, शरद पवार साहेब आले, राहुल गांधी साहेब आले, मनोज जरांगे पाटील आले. आता उद्या
आंबेडकरी पक्ष संघटना बी आहेत बऱ्याचशा.
आठवले साहेब येणार आहेत 30 तारखेला, आणि 2 तारखेला या देशाचे नेते चंद्रशेखर आझाद रावण हे पण येणार आहेत.
बरं,
3 तारखेला उद्धव ठाकरे साहेब येणार आहेत. सगळे यायलेत. मला त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की परिवाराचं पुनर्वसन करा, शब्द देऊ नका, पुनर्वसन करा.
पूर्ण वेळ तुम्ही चळवळीत असता, पुढे बळ देण्यासाठी निश्चितच समाजाने आपल्याशी पाठीशी.
चळवळीत समाजानं पाठीशी राहावं, समाजानं विसरू नये की एका माणसानं त्याचं सगळं जीवन कुठलीच कमाई न करता घरदार सगळं विसरून, लेकरं बारा विसरून, सगळं सगळं विसरून त्यांचे 40 वर्ष कम्प्लिटली समाजासाठी दिलेली आहेत. आज कुठंच काय प्रॉपर्टी, 1 रुपयाची प्रॉपर्टी आमच्याकडे नाही सर. मग त्या समाजानं आता विसरू नये की बाबा वाकोडे साहेबाच्या परिवारासाठी आपल्याला काहीतरी करावं लागते. त्यांनी पुढे यावं आणि स्वतः करावं. आता मी स्वतः फोन लावून त्यांना म्हणू शकत नाही साहेब आमच्यासाठी असं करा म्हणून. वाकोडे साहेबाचं कुठं ना कुठं तुमच्यासाठी योगदान आहे ना, ते लक्षात ठेवा आणि त्यांच्यासाठी काहीतरी करा.
निश्चित
एवढीच
शासन प्रशासनाच्या वतीने ज्याही मदतीचं आश्वासन दिलं होतं किंवा जी मदत अपेक्षित आहे ती वाटते का तुम्हाला?
प्रशासनानं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना 5 लाखाची मदत आम्हाला घोषित केली होती. 5 लाखाची मदत म्हणजे एक थोतकांड आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या चळवळीतल्या माणसासाठी 5 लाख रुपये तुम्ही देत असाल तर ते म्हणजे त्याचा अपमान झाल्यासारखं आहे. आम्ही जेवढे नेते आता परभणीमध्ये आमच्या घरी आलेले आहेत, अजित पवार साहेब सत्तेमध्ये आहेत, मेघना दिदी सत्तेमध्ये आहेत, हे सत्तेमध्ये लोक जे आले होते त्यांना आम्ही बोललो, त्यांनी आम्हाला शब्द दिलेले की आम्ही आमच्या पक्षाकडून काहीतरी करू, काहीतरी करू. पण सगळं करणं चालू आहे. आता राहुल गांधी देशाचे नेते आहेत, आमच्या घरी आले. माझे वडील म्हणत होते की माझा परिवार म्हणजे माझा समाज आहे. मग माझ्या परिवाराला मी विनंती करतो की बाबा तुम्ही माझ्या परिवाराला, माझ्या घरच्या लोकांना तुम्ही असं रस्त्यावर आणू नका. तुम्हाला विनंती आहे, माझ्या परिवाराला, मला, माझ्या भावाला, माझ्या पूर्ण परिवाराला तुम्ही सांभाळायची तुमची जिम्मेदारी आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं हेवेदेवे करू नका. तुम्ही इथं काहीच करू म्हणजे मागं पुढं काही गोष्टी होत असतील जाऊ द्या, पण इथं माझ्या परिवाराचा विचार झाला पाहिजे, माझा विचार झाला पाहिजे. तुम्ही तुमचा माझा जे समाज आहे तेच माझा परिवार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, मला सहकार्य करा. तुम्ही जर सहकार्य केलं तर 40 वर्ष पुढचे मी सांभाळण्यासाठी तयार आहे.